नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
मुद्दा मी मागे उल्लेख ठेवला की ज्यांनी खऱ्या अर्थानं माझ्या निवडणुकीच्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या सुरुवातीलाच मला जे प्रोत्साहन दिलं की तुम्ही उमेदवारी मिळवा, मी निघोजमधून पहिला नेता असेल की मी तुमच्याबरोबर उघडपणे या निवडणुकीमध्ये उतरेल, असा खरं म्हणजे शब्द प्रभाकर शेट्टी दिला. आज ते कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांनी मनोगत देखील व्यक्त केलं. नंतर जसजशी निवडणूक टप्प्याटप्प्यानं वाढत गेली तसा या गावच्या ग्रामपंचायतच्या सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये काम करीत असलेला सुदामतीताई वराळ का सुदामतीताई कवात यांनी देखील शेवटच्या 2 दिवस आधी धनंजय मुंडे साहेबांची सभा याच प्रांगणामध्ये या ठिकाणी झाली, त्यावेळेस निर्णय घेतला. त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांसह त्यांनी या ठिकाणी मला मदत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षामध्ये प्रवेश केला आणि म्हणून त्याही या ठिकाणी आज उपस्थित, त्यांनी त्यांचे विचार मांडलेले आहेत. व्यासपीठावर उपस्थित सर्व आमचे सहकारी पदाधिकारी, ज्यांनी शेरोशायरी केली ते सागरजी मईट, मनोज मुंगशे, भाऊसाहेब डेरे, बरेचसे कार्यकर्ते, संग्राम पावडे, दिलीप मदगे, खूप मान्यवर भास्करराव उचाळे, त्यानंतर खरं म्हणजे या गावामध्ये स्वर्गीय बाबाशेठ कवाद यांच्या विचारानं काम करणारे आमचे काही सहकारी आहेत, त्यांचाही उल्लेख या ठिकाणी होणं गरजेचं आहे. बाळासाहेब लामखडे आणि रमेश वरखडे आणि रोहिदास लामखडे आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यांनी देखील प्रभाकर शेठ सारखाच अगोदरच खरं म्हणजे मला फोन करून सांगितलं की तुम्हाला उमेदवारी मिळाली तर आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि ते सुद्धा या ठिकाणी सर्वजण स्टेजवर उभे आहेत, उपस्थित आहेत. सर्व त्यांचे सहकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, पंकजदादा कारखिले या ठिकाणी माझ्या पाठीमागे, माझं लक्ष गेलं नाही. पंकजदादा लोकनियुक्त सरपंच आणि खऱ्या अर्थानं राळेगणमध्ये ज्यांनी अतिशय चांगलं मताधिक्य दिलं असे पंकजदादा कारखिले, व्यासपीठावरील उपस्थित सर्व आमचे माऊली या ठिकाणी उपस्थित, शेजारी उपस्थित आहेत, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व पंचक्रोशीतील मतदार बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे सचिन भाऊंनी मला फोन करून सांगितलं की तुमचा सत्कार करायचा आहे, तुम्ही मला निघोजला वेळ देताय का? काल सकाळी फोन केला आणि त्यांनी अतिशय एका दिवसात या ठिकाणी तयारी केली. मी त्यांना येतो म्हटलं. ज्या प्रचाराला माझ्या निवडणुकीच्या आधी प्रचाराला खऱ्या अर्थानं या ठिकाणी जो कळस चढवला तो माननीय नामदार धनंजय मुंडे साहेबांच्या सभेने या ठिकाणी जो उत्साह आपला सगळ्यांचा वाढवला. फार भव्य सभा या ठिकाणी झाली आणि त्यांनी अतिशय दमदार भाषण या ठिकाणी तुमच्या समोर केलं, त्यांच्या शैलीमध्ये केलं. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या शैलीमध्ये करत असताना तुमच्या मनामध्ये जे दहशतवादाची भीती, ती भीती घालवण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेबांनी केलं. आणि म्हणून मी मनातून ठरवलं की पहिलं जाहीरपणे मतदारांचे आणि जनतेचे आभार मानायला जर कुठं जायचं असेल तर ते मळगंगा मातेच्या चरणी या ठिकाणी तुमचे आभार मानायला यायचं हा निर्णय घेतला. सत्कार हा भाग अतिशय गौण आहे. तुम्ही सत्कार एवढे मतं देऊन केलेलाच आहे, आता वेगळा सत्कार घेण्याची काही गरज नाही. मला खऱ्या अर्थानं तुमचे आणि या निवडणुकीत मला ज्या नेतृत्वानं संधी दिली ते महायुतीचे सर्व नेते आदरणीय एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, राष्ट्रवादीचे नेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब असतील आणि तरुणांचा अतिशय प्रेरणास्थान असलेले आमचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, या सगळ्यांच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं ही उमेदवारी मला मिळाली. मळगंगेचे आशीर्वाद आपल्या पाठीशी होते, म्हणून मला खऱ्या अर्थानं त्यांचं देखील या सर्व नेत्यांचं आणि तुमचं देखील आभार मानायचं होतं, म्हणून आज या ठिकाणी मिळालं. निवडणुकीच्या बाबतीमध्ये अनेक चर्चा झाल्या. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी सांगितलं. भास्कर अवचळ यांनी अगदी साध्या आणि सरळ भाषेत सांगितलं की कशा पद्धतीने या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्यावर अन्याय होतो आणि ह्या अन्याय मी गेली 5 वर्ष पाहत होतो. मी देखील त्या अन्यायाचा बळी आहे आणि आपल्यासारखे माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आज विनाकारण त्या ठिकाणी कोणाला जेलमध्ये डांबलं, कोणाला काय केलं, हे सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. आणि हे सगळं आपल्याला रोखायचं होतं. हा मतदारसंघ हा एक वेगळा विचाराचा मतदारसंघ आहे, अनेक महापुरुषांच्या विचाराचा मतदारसंघ आहे. सेनापती बापटापासून तर परांजपे अण्णा हजारे आणि पोपटराव पवारांच्या पर्यंतचा जी महान व्यक्तिमत्व आहे त्यांच्या विचाराचा खऱ्या अर्थानं हा मतदारसंघ, हा तालुका आहे. आणि गेल्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाची खऱ्या अर्थानं जी रया गेली होती, खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचे सगळे संस्कार बिघडले होते, संस्कृती बिघडलेली होती, ती संस्कृती परत पुन्हा एकदा नीटनेटकी करायची आणि म्हणून आपण हा सगळा धाडसाने निर्णय घेतला. त्या निर्णयाला तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीची साथ दिली. माझं स्लोगन त्या ठिकाणी तयार केलं, काशीनाथ दाते आणि विकासाचे नाते. ते का करू शकले तुम्ही, त्यालाही काही कारण आहे. 2च वर्ष मला संधी मिळाली त्या जिल्हा परिषदमध्ये बांधकाम समितीचं काम करताना, आणि मी केलेलं जे काम आहे ते काम तुमच्या प्रत्येकाच्या मनामनात, तुमच्या प्रत्येकाच्या ठिकाणी त्या ठिकाणी या ते आलं, प्रत्येक गावामध्ये काम पोहोचलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने तुम्ही ते स्लोगन तयार केले. आणि मी ते स्लोगन भविष्यामध्ये आपल्याला या 5 वर्षात देखील खऱ्या अर्थानं खोटी ठरू द्यायची नाही, खरी ठरवायची. हा उद्देश घेऊन मी निवडणूक लढवलेली आहे. आणि या तालुक्यातला दहशतवाद संपायचा भास्कररावांनी उल्लेख केला आणि मला त्या गोष्टीचा फोन केला, सचिन भाऊंनी फोन केला. आणि निवडणूक चालू असताना कानून पठारामध्ये बाळासाहेब ठुबे म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्याचं त्या किरणच्या हॉटेलच्या शेजारी नवीन हॉटेल टाकलं. त्याच्या मुलांना आणि त्या दोघांनी माझा त्या ठिकाणी कानूरच्या गल्लोगल्ली जाऊन प्रचार केला, माझी पॉम्पलेट वाटले. लगेच त्याच दिवशी रात्री त्याच्या हॉटेलवर धाड टाकली गेली. श्रीरामपूरच्या कार्यकर्त्यांच्या 2 हॉटेलांच्यावर धाड टाकली गेली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. मी चौकशी केली, मला खात्री होती की पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी हे करणार नाही. आणि मी चौकशी केली की धाड नेमका कोणी टाकली, तर पोलिसांनी सांगितलं आम्ही टाकलेली नाही, धाड टाकली एक्साईज डिपार्टमेंटच्या लोकांनी. आणि अशा पद्धतीचा जर एखाद्या कार्यकर्त्याच्या, एखाद्या नेत्रीच्या, नेत्याच्या आदेशावर जर कोणी धाड टाकणार असतील तर याद राखा, सगळ्या अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी सूचना देतो, जर अशा पद्धतीने कोणाच्या सांगण्यावरून आणि राजकीय हेतून जर कोणावर धाडी पिढी टाकल्या तर तुमच्या घरावर धाड टाकायला वेळ लागणार नाही, तर तुम्ही काचेच्या घरात आहात. तुम्ही काय काय करता ते आम्हाला सगळं माहिती आहे, आम्ही गेले अनेक वर्षे पाहिलेलं आहे. आणि सचिन भाऊ आणि भास्करराव तुम्हाला यापुढे सांगतो, यापुढे असा उद्योग जर झाला तर आपल्याला संघटितपणे यांच्या सगळ्यांच्या आणि आपले नेतेवरती आहेत यांचे सुद्धा धिंडवडे काढल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढी चिंता तुम्ही करू नका.
एक्साईजचे लोक आले, ते कुठून दुसऱ्या तालुक्यातून आले, कुठून तरी व्यक्तिगत इथं संबंधवाले असतील, राहुरी तालुक्यातले होते दाट टाकणारे. या पद्धतीनं जर एखादा नेता राजकारण करत असेल तर आपण किती दिवस सहन करायचं? ते सहन करायचं नाही म्हणून खऱ्या अर्थानं आपण हा निर्णय घेतलेला आहे. मी आपल्याला एकच या ठिकाणी सांगणार आहे, फार जास्त बोलणार नाही कारण आता उशीर झाला आहे, थंडी सुटलेली आहे. मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली. आज खऱ्या अर्थानं आपण या निवडणुकीमध्ये 15 ते 25 हजार मताच्या फरकाने निवडून आलो असतो, अशी परिस्थिती आज निर्माण झाली होती. इथं बसले स्टेजवर जे धाडसाने बसलेत त्यांनी सगळ्यांनी काम केलं, तुम्ही समोर ऐकायला बसलेत तुम्ही सगळ्यांनी काम केलं. पण अशी अज्ञात शक्ती अनेक होती, अनेक कार्यकर्ते होते, अनेक जुनी जाणती माणसं होते आणि अनेक अनेक तरुण देखील होते की ज्यांचे त्या MIDCमध्ये छोटे छोटे कामं आहेत, त्या ठिकाणी कोणाचे JCB चालत असतील, कोणाचे प्रोक्लाईन करत असतील, असे देखील अनेक कार्यकर्ते होते. परंतु आपल्याला त्रास होऊ नये म्हणून ओपन व्हायचं नाही, परंतु मतदान इकडे करायचं अशा विचाराचे देखील खूप कार्यकर्ते होते. आणि मला हे सगळ्यांची जाणीव होती, मला हे सगळे माहीत होते. आणि म्हणून पहिल्या दिवसापासून सांगत होतो, कोणी मला कितीही नाव ठेवलं, माझा शांत स्वभाव आहे, मी निवडणूक उभी करू शकतो की नाही, परंतु माझा या मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अनुभव घेतलेला आहे. जिथं जातील प्रचाराला तिथं यांना त्या घरामध्ये सांगत होते की सरांचा अमका नातेवाईक आमच्या घरात येऊन गेला, आम्हाला पॉम्पलेट देऊन गेला. बरोबर आहे का मनोज? आणि मग एवढे सगळे नातेवाईक कामाला लागले, सगळे हितचिंतक कामाला लागले, सगळे आमचे महायुतीतले पक्ष, महायुतीच्या पक्षाचे सगळे नेते एकदम जोरात कामाला लागले. मग एवढे कामाला लागल्यानंतर निवडणूक उभी राहणार नाही असं कसं होऊ शकतं? आपण टप्प्याटप्प्याने निवडणूक उभी केली. दिवस फक्त 12 मिळालेले, 12 आपल्याला. समोरच्या उमेदवारांनी काय काय उद्योग केले ते माहिती आहे तुम्हाला. वर्षभर लोकसभेच्या निवडणुकीनंतर मोठा देवीची यात्रा महिलांना घडवली. मोठा देवीची यात्रा करून राहिलं नाही तर यात्रेला गेलेल्या महिलांना साड्यांचं वाटप केलं. उरलेल्या सगळ्या गावांच्या मध्ये पुन्हा देखील गावागाव जाऊन साड्यांचं वाटप केलं. आपल्या दिंड्या भजनी मंडळ आहे तिथं, भजनी मंडळाचा उल्लेख झाला. भजनी मंडळाला टाळ पखवाज वाटले. महिला बचत गटांना 10-10 हजार रुपये दिले. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत तो म्हणले मोबाईलच वाटले, 500 रुपयांनी सगळ्या बचत गटाच्या महिलांना पैसे वाटले. आणि हे सगळं निवडणूक सुरू होण्यापूर्वी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी करून बसलेले होते. मलाही लोक अनेक म्हणायचे, अहो त्यांनी एवढी वर्षभर 6 महिने तयारी केली, पण तुम्ही 12 दिवसात काय करणार? पण मला माझ्या जनतेवर आणि मतदार बंधू भगिनीवर विश्वास होता की तो ते कधीही खोटा होऊ देणार नाही. माझ्यावर त्यांचं प्रेम असलेलं ते पैशाने कधीच मापलं जाणार नाही, ते प्रेमानेच मापलं जाणार अशी मला खात्री होती. आणि पहिल्या दिवसापासून कॉन्फिडंट होतो, वसंतराव चेड्यांना विचारा, आम्ही पहिल्या दिवसापासून कॉन्फिडंट होतो की ही निवडणूक आपण 100% जिंकणार आहे. फक्त फरक एवढाच झाला की 20-25 हजार मताच्या फरकाने आपण जिंकलो असतो. तर शेवटच्या टप्प्यामध्ये या प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी जो गावगाव धुमाकूळ घातला, जे पैशाचं वाटप केलं, विशेषतः ठेकेदारांनी केला, या गावातले सुद्धा काही ठेकेदार आहेत, ध्यानात ठेवलेत मी सुद्धा, आणि मी सुद्धा ठेकेदारी करणारा माणूस आहे. पूर्वी 99 सालापर्यंत मी ठेकेदारी केली होती. गुणारांचे आमचे आहे त्या ठिकाणी सगळी मंडळी, त्यांच्या गावातला बंधारा मी बांधकाम केलेलं आहे त्याचं केटीवरचं, आणि मी सुद्धा ठेकेदार होतो. परंतु असा नालायक ठेकेदार त्यावेळेस मी नव्हतो. जिकडं सत्ता येईल तिकडं उदो उदो करणार नव्हतो. मी शेवटपर्यंत त्या काळामध्ये राहिलो, ते वसंतराव झावरे पाटलांच्या बरोबरच राहिलो. नंदकुमार झावरे साहेबांनी सुद्धा ते आमदार असताना माझ्याकडे राजकीय दृष्ट्या पाहिलं नाही. मी वसंतरावच्या बरोबर असताना सुद्धा त्यांनी देखील मला कामं दिलेली होती. आणि म्हणून आजचे ठेकेदार आता उद्या आज आपली सत्ता आली, लागलं हळूहळू निरोप द्यायला, पण ते माझ्याकडनं आता होणार नाही, कारण खूप चांगलं समजत होतो मी त्यांना. विजय आवटे साहेबांच्याकडे ठेके मिळवताना, काम मिळवताना येत होते माझ्याकडे, रामदास भोसल्याकडे, तेवढं साहेबांना सांगा ना, ते काम घ्यायचे. आता विजय आवटे गेले, दुरले तिकडे, आता ते गेले, उद्या माझ्याकडे येतील. भरपूर ठेकेदार आहेत तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये. आणि म्हणून या सगळ्या खऱ्या अर्थानं या मंडळींनी जो नंगानाच शेवटच्या 3 दिवसामध्ये केला, ठेकेदारांनी पैसे वाटले, प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी वाटले, धुमाकूळ घातला. माझ्या मांडव्यासारख्या गावामध्ये आदिवासी समाजाला 5-5 हजार रुपये घरामध्ये फेकावेत एकेका कुटुंबामध्ये. इतकी मस्ती आहे पैशाची त्यांची खऱ्या अर्थाने. हा अन्य मार्गाने, वाईट मार्गाने मिळवलेला जो पैसा आहे ते प्रभाकर शेठने सांगितलं या ठिकाणी, फकीर माणसाने 5-5 हजार रुपये वाटले. फकीर माणूस नाटक करतो, माझं किती साधं घर आहे, आणि त्याच्यावर आदरणीय आपले देशाचे नेते ते सुद्धा विश्वास ठेवतो. त्यांना सांगितलं त्यांनी, तेच अशा समोर बसलेले पाहिलं तुम्ही, ते व्हिडिओ पाहताय मला वाटतं एक, ते बसलेले आहेत आणि ते भाषण करताना, आपले विरोधक भाषण करताना सांगतायत, मला माझ्याकडे जादू आहे, मला अमका अमका म्हणतात. साहेब 12-0 करू लागेल, 12-0 अशीच होती ना माझी शैली, बरोबर ना?
अरे 12 झिरो ते 2 कसे तरी आले, नाही तर तुझा झिरो झाला होता, आमचे 12 आले होते. आणि म्हणून कधीही अहंकार हा चालत नाही. अहंकारानं माणसं लयाला जातात. महाभारत घडलं ते फक्त आणि फक्त अहंकारामुळे घडलं. महाभारताचं उदाहरण आपल्या समोर आहे. आणि म्हणून कितीही तुम्हाला मस्ती आली आणि किती अहंकार तुम्ही गाजवला तर शेवटी अहंकाराचा नाश या मळगंगा मातेने केलेला आहे. आणि भविष्यामध्ये तुमचं राजकारण जर खऱ्या अर्थानं तुम्ही अशा पद्धतीनं रस्त्याची मस्ती करत असाल तर ही देवी तुमच्याकडे पाहून घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक करत असताना त्याच्यावर आता बाकीची टीका मला काही करायची नाही, जेवढी करायची तेवढी झाली. पण प्रभाकर शेठ, जेवढे बोर्ड तुमचे लागलेले असतील, तुम्ही म्हणता एकही काम झालेलं नाही, आणि आजही मळगंगा ट्रस्टवाले समजा त्यांच्यावरच विश्वास ठेवून त्यांच्या मागे पळत असतील तर त्यांना सांगा, अजित दादा येते, त्यांचा वादा पक्का आहे. प्रशांतजी आमचे सांगतात नेहमी. आणि ज्याचा पक्का वादा आहे त्याच्याकडून जर कामं करायची घेतली करून घ्यायची असतील तर अजूनही तुमचे विचार बदला. जिथं बोर्ड लागले तिथं कामं झाली नाही, ती कामं करून हा पट्ट्यात येईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. थोडीशी वैचारिकता बदला, तो तिकडे म्हणून मी इकडं, तो तिकडे म्हणून मी इकडं, ह्या प्रवृत्ती आता इथून पुढे सोडून दिल्या पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावर खऱ्या अर्थाने एक आलं पाहिजे. आणि मी तुम्हाला पहिल्यापासून विकासाचं आवाहन करतो. आजच मी सगळे अधिकारी मला आज त्या ठिकाणी भेटायला येतात, माझा सत्कार करायला येतात. आज दिवसभरामध्ये जेवढे अधिकारी आले तेवढ्या सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही समोर घेतलं आणि मला माझं या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने काय विजन आहे प्रत्येक डिपार्टमेंटला सांगितलं. तर माझ्या काय कल्पना त्या सगळ्या त्यांना सांगितले. आणि येत्या 8 दिवसात आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी झाल्यानंतर येत्या 8 दिवसात मी सगळ्या डिपार्टमेंटच्या मिटिंग घेणार आहेत, सगळ्या डिपार्टमेंटला मी बोलवणार आहे. आणि ज्या ज्या डिपार्टमेंटमार्फत या तालुक्यामध्ये जे जे काही करायचे त्याचा संपूर्ण आराखडा त्या तयार करून त्या कामाच्या पाठीमागे निश्चितपणे मी लागणार आहे. मी असं बंकसारखा इकडं जाणे, याच्या केक कापायला जाणे, त्याच्याला जाणार नाही. जाईल कुठं अत्यावश्यक आहे तिथं जाईल, परंतु एक तर माझा मतदार, एक तर माझी जनता, नाहीतर मग मंत्रालयातून कामं, एवढं सोडून माझ्यासमोर कसं आहे कुठलाही उद्देश नसणार आहे. म्हणून मला तुम्हाला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचं आहे की बाबांनो, तुम्ही माझ्यावर जो विश्वास टाकला आहे तो विश्वास, त्या विश्वासाला मी तळामुळीच जाऊ देणार नाही. फक्त शांततेनं घ्या आणि शांततेनंच आपलं जे राजकारण आहे ते शांततेनं करा. समोरच्याने केलं म्हणून आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं, आजच बरीच चपराक बसलेली आहे, आजच बरंचसं शांत झालेलं आहे, त्याचा अनुभव आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्याला एकच सांगेन की तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, माझ्या नेतृत्वावर जो विश्वास टाकला, आमच्या लाडक्या बहिणीने जो विश्वास टाकला, लाडक्या बहिणी फार त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्या कुठल्याही आमिषाला बळी पडलेल्या नाही. त्यांच्या देखील घरामध्ये किंवा त्यांच्याकडे देखील पैशाचं त्यांनी सुरू केलं होतं, परंतु त्यांनी अजिबात ते स्वीकारलं नाही, नाकारलं. आम्हाला आमच्या सरकारनं आता दर महिन्याला जर चालूच केले या महायुतीचं, तर आम्ही कशाला तुमच्या याला निमताळे होऊ, अशा पद्धतीने महिलांनी देखील उत्तर दिले. आणि म्हणून भविष्यामध्ये हे सगळं जर आपल्याला टिकवायचं असेल, आपले वीज बिलाची 5 वर्ष आपल्याला माफी ठेवायची असेल, आपली लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये 600 रुपये जर वाढवायचे असतील, तर ह्या सगळ्या गोष्टींच्यावर आपण विश्वास ठेवा. आणि पुढच्या काळामध्ये येत्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, याच्यामध्ये सुद्धा महायुतीची एकजूट अशाच पद्धतीची ठेवा आणि महायुतीला चांगल्या पद्धतीचे यश त्या निवडणुकांमध्ये खऱ्या अर्थाने मिळवून द्या. आणि मगच खरं आपण या निवडणुकीच्या विजयाचे साक्षीदार आहोत असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्व निघोज आणि पंचक्रोशीतील सर्व कार्यकर्ते, सर्व नेते, सर्व मतदार बंधू भगिनी, आम जनता, आपले सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. असं चांगल्या चांगल्याच्या पाठीमागे राहा एवढीच मी तुम्हाला विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.